Good morning students, standard seven, subject English, test number two. Question number first. Teacher facilitator should take any three four lines from an invisible bench lesson and dictate to students. म्हणजे हा listen the passage carefully and write in your copy. म्हणजे तुमचे शिक्षक तुम्हाला पॅसेज सांगतील, तो तुम्ही लिहून घ्यायचा आहे तुमच्या वहीमध्ये. ठीक आहे. म्हणजे हा डिक्टेशन अनुलेखनचा प्रश्न आहे, समजलं की नाही? म्हणजे डिक मग आता ते कोणते पण लाईन सांगू शकतात, बरोबर की नाही? कोणत्याही तीन चार ओळी ते सांगतील, ते तुम्ही लिहायचे आहेत. आता इनविजिबल बेंच आहे ना, त्याचा हा पहिला पॅरेग्राफ आहे. ठीक आहे, पहिला संवाद आहे, तर हा पण सांगू शकतील ते. मग याच्यातले तीन चार ओळी तुम्ही लिहून घेऊ शकतात, बरोबर की नाही? पण आता ते कोणतं सांगतात ते त्यांच्यावर आहे, बरोबर की नाही? म्हणून हा प्रश्न फिक्स नाही आहे, कळलं की नाही? म्हणजे तुमचे शिक्षक तुम्हाला ऑडिओ करून पाठवू शकतात, ते तुम्ही वहीत लिहायचं. ठीक आहे. मग आता हेच उत्तर असेल असं नाही. Next question, use the given adjectives and describe the any tree from your surrounding. म्हणजे खाली हे जे तुम्हाला ॲडजेक्टिव्ह विशेषणं दिली आहेत ते तुम्ही एका झाड घ्यायचं तुमच्या वातावरणातलं आणि त्याला डिस्क्राईब करताना हे लिहायचं. से ठीक आहे. So let see the answer. Tall म्हणजे उंच, शायनी म्हणजे चमकदार, बिग म्हणजे मोठे, ग्रीन म्हणजे हिरवं, ब्युटिफुल म्हणजे सुंदर, ओल्ड म्हणजे जुनं झाड. ठीक आहे. तर मी या सगळ्या यांच्यामधून एक माझ्या अंगणातलं जे शेवग्याचं झाड होतं ड्रमस्टिक, तर त्याचं वर्णन कसं करायचं ते मी लिहून दाखवतो तुम्हाला. We had a tall tree in our yard, बरोबर की नाही? आमच्या अंगणात एक खूप मोठं उंच झाड होतं. It had shiny leaves, त्याला चमकदार पानं होती. It bore big drumsticks, आणि त्याला लागल्या होत्या मोठ्या मोठ्या शेवग्याच्या शेंगा. Green drumsticks were hanging on a tree, हिरव्यागार शेंगा त्याला लटकत होत्या झाडाला. It was a beautiful picture to see, म्हणजे खूप सुंदर चित्र होतं ते बघण्यासाठी. But it became an old tree now, पण आता ते एक जुनं झाड झालं आहे. आता प्रत्येक वाक्यात जर तुम्ही नीट बघितलं ना, टॉल ट्री, तर हे ट्री नाऊन आहे, नाऊन ना the which the word qualify the noun is adjective, so tall is a adjective here. The shiny leaves, leaves is noun, so word लिव्जला qualify कोण करते, एक्स्ट्रा माहिती कोण सांगतंय, शायनी, म्हणून हा ॲडजेक्टिव्ह झाला. बिग ड्रमस्टिक्स, इथं पण ॲडजेक्टिव्ह झाला बिग. ग्रीन ड्रमस्टिक्स, तर ड्रम्स ड्रमस्टिकची क्वालिटी दाखवतोय, colour adjective. Beautiful picture, noun आणि ॲडजेक्टिव्हची जोडी आली प्रत्येक याच्यात, बरोबर की नाही? म्हणजे प्रत्येक याच्यात म्हणजे असं फक्त शब्द वापरून लिहायचं नाही, तर तो ॲडजेक्टिव्ह बनला पाहिजे. आता मी जेव्हा वाक्य बनवत होतो तर एक वाक्य काय बनलं होतं, but it became an it became an old now असं वाक्य बनवत होतं. तर it it became an old now जर बनलं असतं ते ना ओल्ड तिथं नाम झालं असतं, बरोबर की नाही? म्हणून मी काय केलं, ओल्ड ट्री, त्याच्या जोडीला नाव जोडून दिलं म्हणजे ते स्वतः विशेषण झाला. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. Next question number three, So this is the question number three. Arrange the word in the alphabetical order. तर तुम्हाला माहिती आहे अल्फाबेटिकल कसं लावायचं, बरोबर? तर पहिला शब्द काय येणार? बर्ड, बी आधी येतो ना, मग सी येतो केज, नंतर हॅपी ह, नंतर secret S and the T trust. First advice A, then F first, then G good, then R rich and the last W Y. Next such. So out of this four, and A वरून अँड पहिल्यामध्ये, नंतर गेट, नंतर सच एस येतो ना, नंतर एस नंतर व्ही येतो म्हणजे व्हेरी, आणि सर्वात लास्ट डब्ल्यू येतो म्हणजे will. So these are the alphabetical orders. Find the small word hidden in the big word. आता मोठ्या शब्दात लपलेला छोटा शब्द तुम्हाला शोधायचा आहे. भरपूर शब्द असतात एकापेक्षा जास्त, पण तुम्हाला दोन मार्क आहेत ना, मग हाफ हाफ मार्कसाठी एक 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 शब्द लिहिला पुरेसा आहे. ठीक आहे. तर इथं मध्ये इन लिहू शकतात किंवा E double E double N पण येऊ शकतो. इन म्हणजे छोटंसं मोठं रेस्टॉरंट असतं ते. कीपर म्हणजे कीपर पण शब्द येऊ शकतो. ठीक आहे, कीप पण येऊ शकतो. चला, मर्चंटमध्ये अँट लपला आहे, फॉरगेटमध्ये फॉर आहे, गेट आहे, फॉरहेडमध्ये फॉर पण येऊ शकतं, हेड पण येऊ शकतं. ठीक आहे, एक एक शब्द लिहा पुरेसा आहे. Next question number five, write the experience of your online schooling during COVID nineteen lockdown. म्हणजे लिहा तुमचा अनुभव ऑनलाईन शाळेचा या कोविड नाईन्टीन लॉकडाऊनमधला. So let's see the answer. I have been learning since one and half year on mobile. मी शिकत आहे गेल्या दीड वर्षापासून मोबाईलवर. But it was not an easy task for me. म्हणजे हे काही बाबा सोपं काम नव्हतं माझ्यासाठी. बिफोर कोविड नाईन्टीन पॅन्डेमिक म्हणजे कोविड नाईन्टीन साथीच्या महाआजाराच्या आधी I don't know more about online education. मला ऑनलाईन एज्युकेशनबद्दल अधिक माहिती नव्हती. Now I can browse on my own. परंतु आता मी माझंच मी सर्च करू शकतो, बरोबर की नाही? गुगलवर फिरू शकतो. I can search useful information on different web resources. म्हणजे मी सर्च करू शकतो वेगवेगळी मा महत्त्वाची माहिती वेगवेगळ्या वेबसाईटवरची. It was enjoyable journey up to some days. म्हणजे खूप आनंददायी प्रवास होता हा माझ्यासाठी सुरुवातीला काही दिवस. But later on I started missing my school routine. पण नंतर मात्र मी माझी स्कूल रुटीन मिस करायला लागलो. Gossiping with friends, playing on school playground, etcetera etcetera. म्हणजे मित्रांसोबत गप्पा मारणं, मैदानावर खेळणं इत्यादी इत्यादी. I just want my school routine back now. मला फक्त माझे स्कूल रुटीन जी होती ती परत पाहिजे. I am very much realize that no one can replace my teacher. <laughs> म्हणजे मी आता मला खूप जाणीव झालेली आहे की माझ्या शिक्षकांना कोणीही रिप्लेस करू शकत नाही. शिक्षक जसं वर्गात शिकवतात तसं ऑनलाईन एज्युकेशन होत नाही असं तो म्हणतोय, म्हणजे मी म्हणतोय, मी उत्तर लिहिलेलं म्हणून. ठीक आहे, म्हणजे असं तुम्ही लिहू शकतात. It's just sample answer. Okay, next question. Next, Question is there. आता हे ग्रुप ए आणि ग्रुप बी, ग्रुप म ग्रुप ए मधला एक वर्ड घ्यायचा आणि ग्रुप बी मधला एक वर्ड जॉईन करायचा आहे. मग तुम्हाला एक वाक वाक्प्रचार जे असतात, इडिओमॅ इडिओमॅटिक फ्रेज बनतील, ते तुम्ही लिहायचे. ठीक आहे. तर सन अँड शॉवर, सन आणि शॉवरची जोडी बनेल. फर्स्ट is sun shower. ठीक आहे. सन शॉवर म्हणजे काय? गुड लक. हां, एखादा सन शॉवरमध्ये म्हणजे काय, तर खूप भाग्याचा आहे, म्हणजे त्याचं नशीब भाग्यवान आहे बुवा, असं आपण म्हणतो. ठीक आहे. दुसरं आहे साऊथ अँड वेस्ट. साऊथची जोडी कुठं लागेल? वेस्ट. साऊथ अँड वेस्ट म्हणजे सगळीकडं, म्हणजे I search him south and west म्हणजे खूप शोधलं मी त्याला सगळीकडं असं. Black and white, black and white माहिती आहे ना तुम्हाला? Black and white T V. Trial and error, चुका आणि शिका. हे बघा, ट्रायल अँड एरर. ठीक आहे. ब्रेड अँड बटर, ब्रेडची जोडी बटरची. ब्रेड अँड बटर म्हणजे काय? उपजीविका, हां, livelihood. Take off, take off, विमान टेक ऑफ घेतं की नाही, त्याला टेक ऑफ फ्रेज येते पण. नंतर लाईफ अँड डेथ, जीवन आणि मरण कुठे? Life and death, it is the question of life and death असं म्हणतो की नाही? अरे बापरे, जीवन आणि मरणाचा प्रश्न आहे. अँड हेअर अँड there, इकडं आणि तिकडं. समजलं? अशा तऱ्हेने तुम्ही उत्तर लिहू शकता. Next question number seven, plural form of the given words. अनेक वचन लिहायचे. बेबी, बेबीज, फिश, फिशचं फिश, स्टोरी, स्टोरीज, बस, बसेस, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. Next, write the name of your favourite story and what you learn from that story. म्हणजे तुमच्या आवडत्या गोष्टीचं नाव लिहा आणि तुम्ही त्या गोष्टीतून काय शिकले ते लिहा. नेम ऑफ the story, समजा काबुलीवाला स्टोरी रवींद्रनाथ टागोरांची, बरं का, वाचा नक्की. तर त्याचं त्याच्याबद्दल तुम्ही काय शिकू शकता? The story is about the pure friendship between the five years old Mini and the Rahmat Chacha. Despite of their different background, vast age gap and lack of common language, they share bond like a father and daughter. म्हणजे ही गोष्ट कोणाबद्दल आहे? एकदम प्युअर फ्रेंडशिपची, म्हणजे शुद्ध मित्रत्वाचं जे नातं होतं. एक पाच वर्षाची मुलगी होती मिनी नावाची आणि रहमत चाचा होते एकदम आजोबाच्या वयाचे. पण तो रहमत चाचा होता अफगाणचा आणि ही मुलगी होती बंगाली. मग तो तो हा विकायचा, तो काबुली म्हणजे चना, काबुली चना विकायचा. आणि मग तो त्या दरवाजावर येऊन त्या ओल्ड मिनीला त्यांची मैत्री झाली. दररोज तो त्याला चणे द्यायचा. अशा तऱ्हेने त्यांची मैत्री झाली. म्हणजे त्यांचा एज गॅप किती होता, त्यांचं कॉमन लँग्वेज नव्हती, तरी ते एक मुलगी आणि वडिलांच्या नाते नात्याप्रमाणे त्यांची फ्रेंडशिप झाली होती. म्हणजे तो त्या तो रहमत चाचा जो होता तो त्याच्या नातीला त्या मिनीमध्ये बघायचा. म्हणजे खूप छान स्टोरी काबुलीवाला, तुम्ही सर्च करून बघा, यूट्यूबला भरपूर मिळेल गोष्ट. ठीक आहे. सो अशा तऱ्हेने तुम्ही गोष्ट लिहू शकता, गोष्टीचं नाव आणि त्याचं थोडंसं तुम्ही त्याच्यातून काय शिकले तर true friendship. Okay, so that's it. This is the end of the question paper.